हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
बीड जिल्ह्यात झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची घटना ताजी असतानाच नांदेडमध्ये देखील अपहरणाचा थरार शुक्रवारी रात्री पाहावयास मिळाला. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचे काही अज्ञातांनी अपहरण केल्याची घटना घडली आणि नांदेडमध्ये एकच खळबळ उडाली. बघूया मराठवाडा न्यूजची एक विशेष रिपोर्ट.
बीड जिल्ह्यात झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर नांदेडमध्ये देखील अपहरणाचा थरार शुक्रवारी रात्री पाहावयास मिळाला आहे. ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या नांदेड शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचं काही अज्ञातांनी अपहरण केल्याची घटना घडली आहे. नांदेडमध्ये एक खळबळ उडाली आहे. ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे आपल्या कारच्या काम करण्यासाठी नांदेड शहरातील बापना टी पॉइंट येथील एका गॅरेजवर थांबले. शुक्रवारी रात्री 9 वाजता नांदेड शहरातील बापना टी पॉइंट येथील गॅरेज समोरून अचानक कोटगिरे यांचे अज्ञातांनी अपहरण केले. ही माहिती पोलीस प्रशासनाला मिळताच नांदेड पोलिसांनी तत्काळ नाकाबंदी केली. अवघ्या पाऊण तासात गौरव कोटगिरे यांची अपहरणकर्त्यांनी सुटका केली. नांदेड शहराच्या बाहेर असलेल्या चंदासिंग कॉर्नर येथे कोटगिरे यांना अपहरणकर्त्यांनी सोडून दिलं. अपहरणाचा संपूर्ण घटनाक्रम ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांनी सांगितलं आहे.
मी गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं.
तुम्ही तक्रार दिली आहे, तुम्ही नेमकं कुणाविरोधात तक्रार दिली आणि काय
नेमकं कशामुळे आणि काय झालं?
नाही, मला माहीतच नाही की ऍक्च्युली कोण होतं.
तक्रार दिली?
फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली आहे.
तुम्हाला कोणावर शंका आहे, म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल?
आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शहर प्रमुख आहे आणि विधानसभा निवडणुकीचा प्रचार झाला. आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही, पोलीस तपास करतील. आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे. बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद, मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे बस.
तुम्ही म्हणालात की देवाणघेवाणवरून हे प्रकरण म्हणजे ही घटना घडली.
आता हे त्यांनी मला
सांगत नेमकं काय राजकीय हेतूने झालंय का तुमच्या देवाणघेवाणवरून झालंय?
पहा, मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले, त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं. हे राजकीय होतं की व्यावहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे.
तुम्ही कुणाबद्दल तक्रार दिली आहे नेमकी?
मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे. 5 ते 7 जण होते.
हत्यार काय होतं त्यांच्याकडे? पिस्तूल सांगितलं तुम्ही?
नाही, पिस्तूलचं फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं, परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस.
त्यांच्याकडे पिस्तूल होती का?
नाही, मी नाही बघितली. माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता.
नाही, मला तेवढी काही कल्पना नाही. मला फक्त चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आलं, बस एवढं माहिती आहे मला.
पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली आणि कोटगिरे यांचा जीव वाचवला. गौरव कोटगिरे यांनी इतवारा पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.
गौरव कोटगिरे म्हणून पीडित व्यक्ती इथे आले होते. त्यांनी अपहरणाची तक्रार दिली आहे. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर प्रक्रिया करत आहोत.
कुणाबद्दल तक्रार दिली आहे? राजकीय हेतून झालाय का आर्थिक व्यवहार त्यांची देवाणघेवाण झाला? नेमकं काय तक्रार आहे?
सद्यस्थितीत त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या गुन्ह्याचं खरं कारण काय आहे याचा शोध आम्ही तपासात घेऊ.
साहेब, या फिर्यादीमध्ये पिस्टलचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
फिर्यादीमध्ये सध्या तरी पिस्टलचा उल्लेख नाही
कुठल्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे की?
आहे. फिर्यादीची प्रक्रिया सुरू आहे, त्यानंतर आपण गुन्हा दाखल करू. साधारणतः रात्री 9 वाजताच्या आसपास हे अपहरण झालेलं आहे. त्यानुसार आपण आता पुढची प्रक्रिया आणि तपास सुरू केलेला आहे.
फिर्यादीनुसार पोलिसांच्या सतर्कतेमुळे ते वाचलं असं त्यांनी सांगितले आहे.
हो, आज नाकाबंदी ठिकठिकाणी आपण जसं आपल्याला मेसेज आला त्यानुसार आपण नाकाबंदी लावलेली होती. त्यामुळे आपल्याला पीडित व्यक्ती फार लवकर शीघ्रतेने आपल्या याच्यामध्ये सोडवण्यात आपल्याला यश आलेलं आहे.
प्राथमिक चौकशीमध्ये कुठला राजकीय हेतूने अपहरण झालं होतं का किंवा काय निष्पन्न झालं?
नाही, सध्याच तरी एकदम प्राथमिक अवस्थेत आहे फिर्याद. आपण तपासामध्ये जे काही त्याचं कारण असेल ते निष्पन्न करू.
ठाकरे शिवसेनेचे नांदेड शहर प्रमुख कोटगिरे यांचे अपहरण झाल्यानंतर शिवसैनिक पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने जमले होते. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लोहा येथे एका शिवसैनिकाचे अपहरण करून त्याचे बोटे छाटण्यात आली होती. तशीच पुनरावृत्ती आज झालेली आहे. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे कोटगिरे यांचा जीव वाचला.
खरं तर ज्या पद्धतीनं मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी शिवसेनेच्या कार्यकर्त्याची बोटं छाटून त्याचा अपहार करून त्याची बोटं छाटली होती, मला वाटतं की तशाच पद्धतीची पुनरावृत्ती या ठिकाणी आजही झालेली आहे की आमच्या शहर प्रमुखावर ज्या पद्धतीनं आज अपहरण करून त्याचं जे केलं, मला की खरं तर पोलीस प्रशासनाचं खूप खूप आभारी आहे, कारण त्यांच्या सतर्कतेमुळे खरं तर माझ्या कार्यकर्त्याचा जीव वाचला. आणि खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या माणसाच्यामुळं, प्रताप चिखलीकर नावाच्या माणसामुळे जी दहशत निवडणुकीच्या माध्यमातून केली की ज्या कार्यकर्त्याने विरोधामध्ये प्रचार केला, त्याच्या पक्षाचा प्रामाणिकपणानं प्रचार केला, त्याच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं षडयंत्र करून त्याची जी दहशत निर्माण केली जाते, मी खरं तर या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती आहे, अशा पद्धतीच्या गुंडगिरी करणाऱ्या, दहशत पजवणाऱ्या आमदारापासून या पुढच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्याचं संरक्षण करावं. आणि जर ते जर केलं नाही तर मला वाटतं की जनता मैदानामध्ये उतरून अशा पद्धतीच्या माणसाचं निश्चितच पुढच्या काळामध्ये वस्त्रहरण केल्याशिवाय राहणार नाही. चित्र या पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये राहील.
आपण तक्रार दिली आहे, नेमकं कोणाबद्दल तक्रार, कोणी अपहरण केलं होतं?
आज खरं तर त्यांनी ज्या पद्धतीने त्याचं अपहरण केलं गेलं, त्यांनी जी फिर्याद केली, तो माझंही मानसिकतेमध्ये नाही की काय बोलावं काय नाही, कारण तो तो दहशतीखाली आहे, लक्षात ठेवा. रिव्हॉल्वर ज्या पद्धतीनं दाखवलं, म्हणजे रात्रीच्या 8 वाजताच्या काळामध्ये अनेक जण, 4-5 जण, 5-7 जण येत आहे, त्याला रिव्हॉल्वर दाखवत त्याच्या आजूबाजूच्या कार्यकर्त्याला, आणि जी दहशत नांदेडमध्ये शहरामध्ये केली जाते, नांदेड जिल्ह्यामध्ये केली जाते, मला खात्री आहे की हे खरं तर दुसरं कोणी नाही, चिखलीकर अँड गँग या शहरामध्ये ज्या पद्धतीने धुमाकूळ घालते त्याचा बंदोबस्त पोलीस प्रशासनानं करावं, शासनानं करावं.
आपण तक्रार दिली आहे, नेमके कोण आहे तक्रार, आपण कोणाबद्दल दिली आहे?
शासनाच्या विरोधामध्ये त्यांनी सांगितले की रुमाल बांधलेले कार्यकर्ते होते, रुमाल बांधून सांगतो कुण्या नेत्याचं काम करतो, पुढच्या काळामध्ये नेत्याच्या विरोधामध्ये जर तो आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, तुझा आवाज दाबण्याचा किंवा तुझा खून करण्याचा प्रयत्न केला जातील. मला वाटतं की अशा पद्धतीची दहशत या जिल्ह्यामध्ये जो माणूस करतोय त्याचा बंदोबस्त पुढच्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनानं करावं. आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू, नाही तर रस्त्यावर येऊन आम्हाला या पुढच्या काळामध्ये आंदोलन करावं लागेल.
मुख्यमंत्री यांनी अशा गुंड आमदारांपासून नांदेड जिल्ह्यातील जनतेचं संरक्षण करावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा दिला आहे. गौरव कोटगिरे लोहा कंधार विधानसभेच्या मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार एकनाथ पवार यांच्या प्रचारासाठी ऍक्टिव्ह आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोटगिरे हे विरोधकांचा समाचार घ्यायचे, त्यामुळे कोटगिरे यांचं अपहरण, या अपहरणामागे राजकीय हात आहे का किंवा आर्थिक व्यवहारातून कोटगिरे यांचे अपहरण झाले का, याचा आता पोलीस तपास रिपोर्ट करत आहेत. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.